कल्याण एपीएमसी मार्केटमध्ये घाणीचे साम्राज्य असून एपीएमसी मार्केटमध्ये साचले सांडपाणी हे एपीएमसी प्रशासनाने केडीएमसीला ठरवलं जबाबदार. नाले सफाईकडे दुर्लक्ष तर केडीएमसी आमचा कचरा घेत नाही असं एपीएमसीचे सचिव संजय एगडे यांचा आरोप. भिवंडीवाडा महामार्गाची सध्या प्रचंड दुरावस्था झाली असून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे, ज्यामुळे प्रवाशांसह चाकरमानी व विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. कुडाळ तालुक्यातील सह्याद्रीच्या खोऱ्यातून वाहत येणाऱ्या कर्ली नदीत वसोली गावात मानगावमधून शिवापूरला जात असताना कॉजवेवर आलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकीस्वार वाहून गेल्याची घटना काल रात्री घडली होती. त्या दुचाकीस्वाराचा शोध एनडीआरएफची टीम घेत असून कुडाळ पोलिसांची टीम सुद्धा उपस्थित आहे. आज जो बदललेला बिहार दिसतोय त्याचे श्रेय एनडीए सरकारला जातं असे वक्तव्य तारकिशोर प्रसाद यांनी केले. वारकऱ्यांच्या वारी संदर्भात समाजवादीचे आमदार अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्यावर राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी टीका केली आहे. ते म्हणाले की आझमी यांना न्यूजमध्ये राहण्याची सवय असून जातीय तेढ निर्माण करून त्यामध्ये आपली पोळी शेकण्याचा त्यांचा जुना धंदा असून अबू आझमी हा मूर्ख माणूस आहे आणि मूर्ख माणसाच्या नादी आपण लागायला नाही पाहिजे अशी टीका त्यांनी केली. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून नदीला पुराचा धोका निर्माण झाला आहे. पंढरपूरची चंद्रभागा नदी चाळीस हजार क्युसेक्स इतक्या विसर्गाने पुढे वाहत आहे, तर उजनी धरणातून छत्तीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग तर वीर धरणातून पाच हजार इतका विसर्ग चंद्रभागा नदीत प्रवाहित होतोय. बातमी सात. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडच्या विशेष न्यायालयात सुनावणी झाली असून तीन तास ही सुनावणी पार पडली असून या सुनावणीत वाल्मिक कराडच्या आरोपमुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद पार पडला. न्यायालयाने सात जुलैपर्यंत निर्णय राखून ठेवला आहे. चोपडा तालुक्यात पूर्व हंगामी कापूस व खरीप हंगामाचे मका कडधान्य पिकाचे पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. तालुक्यात पन्नास मिलीमीटर पर्यंत पाऊस झाला आहे. चोपडा तालुक्यात कुठेही खताची टंचाई नाही. टंचाई असल्यास शेतकऱ्यांनी तक्रार करावी असे तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांनी सांगितले. छत्रपती संभाजीनगर शहरात पाण्याची समस्या गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून यावर उपाययोजना करावी म्हणून काही दिवसांपूर्वी राजकीय पक्षाने मोर्चा सुद्धा काढला होता आणि आंदोलन सुद्धा केले होते. तरीही शहराचा पाणीपुरवठा काही सुरळीत झाला नाही. आज शहरातील भानुदास नगर परिसरामध्ये गेल्या दहा दिवसांपासून काही भागात पाणी येत नसल्यामुळे येथे महिलांनी चक्क क्रांती चौक येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. राहुल गांधी मला वाटते की राहुल गांधी यांना ज्या प्रकारे निकाल लागला त्याचा धक्का जोरात बसला आहे. जेव्हा निवडणुका हरतात तेव्हा ई व्ही एम किंवा आयोगावर आरोप करतात. कर्नाटक तेलंगणा जिंकले तेव्हा आक्षेप नव्हता. लोकसभेत एम व्ही एला अपेक्षेबाहेर त्यांना यश मिळाल्याने त्यांनी कुणावरही टीका केली नाही. विधानसभेत अभूतपूर्व यश महायुतीला म्हणून टीका सुरू केली असे परिणय फुके म्हणाले.
अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाचे सात हजार सातशे मते मोजून झाली आहेत. अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नीलकंठेश्वर पॅनलचे रतनकुमार भोसले चारशे सोळा मतांनी आघाडीवरती, तर तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे बापूराव गायकवाड हे पिछाडीवर आहेत. अबू आझमी हा माणूस वेडा असून त्याला एक सवय आहे, काहीतरी वक्तव्य करायचे आणि काही दिवसांनी क्षमा मागायची. त्याच्या मतदारसंघाबाबत बोलावे तर गोवंडीमध्ये लोक ड्रग्जचा धंदा करत असून विधानसभेमध्ये काही घेणं देणं नसलेले प्रश्न ते मांडत असतात. औरंगजेबबद्दल ही त्यांनी विधान केले आहे. आषाढी यात्रा काळात पूर नियंत्रण करण्यासाठी पुणे विभागीय आयुक्तांनी सोलापूर जिल्हा प्रशासनाला सूचना केल्या आहेत. यामध्ये ग्रेडेड रिस्पॉन्स मेकॅनिझम अर्थात अधिक तीव्रतेने आधारित विशिष्ट कृती प्रणाली तयार करण्यात येत आहे. सव्वीस मे प्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाले असून त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवत पदाधिकाऱ्यांकडून या योजना घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न सध्या पक्षाकडून केला जात असून मोदी सरकारच्या काळामध्ये ज्या काही योजना जाहीर झालेल्या आणि त्या सुरू आहेत त्या चारचाकी वाहनांची पाहणी आमदार संजय केनेकर यांनी केली. काँग्रेस नगर कमलपुष्प निवासस्थानी शंभर पोलिसांचा राहणारा बंदोबस्त करण्यात आला असून शासकीय विश्रामगृह येथे सुद्धा पोलिसांचा फौज फाटा तैनात राहणार आहे. कठोरा मार्गावरील शिक्षण संस्था परिसरात शेकडो पोलीस अधिकाऱ्यांचा बंदोबस्त पंचवीस जून रोजी जिल्हा वकील संघाच्या वतीने सायंकाळी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न नेहमीच अजित पवारांच्या माध्यमातून होत राहील, असे वक्तव्य सुनील तटकरे साहेबांनी केला. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा असेल तर नगरपालिकेत महायुतीची सत्ता आल्यानंतर संगमनेर शहरात छटा विकासाचा वेग दुप्पट होईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली होती. आज चोपडा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने हाताला काळी फीत बांधून निषेध आंदोलन करण्यात आले. माळेगाव सहकारी साखर कारखान्यात पहिल्या फेरीच्या मोजणीनंतर पुन्हा काटेकी टक्कर असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चंद्रराव तावरे यांच्यामध्ये चुरशीची लढत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पहिल्या फेरीची मतदान मोजणी पूर्ण झाली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलचे सतरा उमेदवार आघाडीवर तर चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार आघाडीवर आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झाल्यापासून राज्यात अनेक दुर्दैवी घटना घडल्या असून कुंभमेळा दुर्घटना, विमान अपघात तसेच मुंब्रा रेल्वे अपघात यांसारख्या दुर्घटनांमध्ये अनेक निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि शांततेसाठी एक सकारात्मक उपक्रम कल्याणमध्ये राबवण्यात आला आहे.
कल्याण रेल्वे स्थानक परिसरात एक धक्कादायक प्रकार घडला. स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेल्या सॅटिसच्या कामावर चढून नशेत असलेल्या एका गर्दुल्ल्याने आत्महत्येचा प्रयत्न केला असून या प्रकारामुळे काही काळ परिसरात खळबळ उडाली. सुदैवाने पोलीस कामगार व नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. कॅबिनेट आधी शिंदेंनी स्वतंत्र बैठक घेतली तर गैर काय, असे अजितदादा पवार म्हणाले. रत्नागिरी जिल्ह्याला आज हवामान खात्याचा ऑरेंज अलर्टचा इशारा दिला असून समुद्र किनारपट्टी भागांमध्ये वाऱ्याचा वेग वाढला आहे. समुद्राला जून महिन्यातील सर्वात मोठे उधाण येते. कोकण किनारपट्टी लगत समुद्रात साडेचार मीटर उंचीच्या लाटा उसळल्यात, तर मानवी वस्तीपर्यंत समुद्राच्या लाटा येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जालन्यात नुकताच झालेल्या डांबरी रस्त्याच्या कामाची वंचित बहुजन आघाडीने पोलखोल केली. मंठा तालुक्यातील वझर ते वाटूर या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू आहे. काही किलोमीटर हे काम पूर्णही झाले आहे. मात्र यात गुत्तेदाराने निकृष्ट काम केलं असल्यामुळे रस्ता चक्क हाताने उखडत आहे.